अनेक वर्षापासून तुम्ही उमेदवारी प्रशिक्षित होता आज तुम्हाला शेवटी पक्षाने उमेदवारी दिली एक निष्ठा जो तर तुम्हाला फळ मिळाल्यासारखं वाटतं कारण आज तुमचा विजय जो आहे तो भरघोसमधल्यानं झालेला आहे हा विजय जनतेचा आहे मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय विनोदजी तावडे साहेब आदरणीय अमितभाई शाह शहा साहेब यांना धन्यवाद आणि आमचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी जनतेची मागणी होती ती मान्य करून मला उमेदवारी दिली आणि त्यातून आज या ठिकाणी जो निकाल लागला हा जनतेचा निकाल जनतेने दिलेला कौल आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं मी नेहमी म्हणत असे माझ्या बाईटमध्ये आणि ते आज खऱ्या अर्थाने सार्थ झाले आणि मला मी प्रचंड मताने या ठिकाणी विजयी होण्याच्या वाटेवर हो आहे आता तुमचा विजय झालेला आहे कारण लीड तर काय याबद्दल तुम्ही काय सांगताल मी आता धन्यवाद देतो ना आता जवळजवळ शेवटचे राऊंड संपत आलेले आहेत आणि जवळजवळ एक्केचाळीस हजाराच्या आसपास या ठिकाणी लीड वर आहे आम्ही हा जनतेचाच विषय आहे आणि जनतेनेच ठरवलं होतं की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका शिक्षकाला उमेदवारी दिली की मी सर्वसामान्य लोकांची आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये जी सेवा केली काम केलं कुठल्याही प्रकारचा मोह बाळगला नाही फक्त सेवा करत राहिलो आणि जनतेला या ठिकाणी वाटत होतं की भोएसारख्या ना जर भोयेसरांसारख्या माणसाला तिकीट दिलं तर नक्कीच त्या ठिकाणी आमचं ह्या भागाचा विकास होईल आणि त्यामुळे ही प्रचंड जनतेने मला भरघरून दिलं आणि ह्या जनतेचा विश्वास मी सार्थ ठरवेन राज्यात आता महायुतीचं सरकार बसणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही झवारसारख्या दुर्गम भागातून आता निवडून जाणार आहेत कोणतं तुमच्या समोर विजन असतं मुख्य या ठिकाणी ज्या समस्या आहेत साधारण सध्या शेती शेती हा विषय आहे कुपोषण आहे आरोग्य आहे शिक्षण आहे हे पाणी आहे हे जे विषय आहेत ह्या विषयाला मी त्या ठिकाणी प्राधान्य देईन आणि इथला शेतकरी म्हणजे जसं इतर ठिकाणी मातीचे बंधारे बांधून आणि इथल्या शेतीला पाणी देऊन कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करून आणि या ठिकाणी इथल्या लोकांना त्याचा लाभ कसा आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल या दृष्टीने मी प्रयत्न करेन त्याचबरोबर एखादं मेडिकल कॉल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मुलं शिकली पाहिजे आदिवासी समाज शिकला तर तो संस्कारित झाला तर तो, तो, तो पुढे जातो आणि त्याचा विकास होतो त्या दृष्टीने मी ह्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करणार आहे